नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण सकाळचं 10चं बातमीपत्र पाहताय. दिवसभरातील सर्व घडामोडींचा आढावा घेणार आहोत. बातमीपत्र सविस्तर पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल हे काही दिवसांमध्ये वाजणार आहे. मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ तर शिवसेना लहान भाऊ असेल अशी सूत्रांकडून माहिती कळतीये. तर ठाण्यामध्ये शिवसेना मोठा भाऊ तर भाजप छोटा भाऊ असणार आहे. मुंबईमध्ये सध्या भाजपच्या नगरसेवकांची अधिक भाजप नगरसेवकांची संख्या असल्यानं अधिक जागा अर्थातच भाजप घेणार आहे. मुंबईमध्ये भाजपनं 150 प्लसचा नारा आधीच दिलेला आहे. तर सध्याच्या स्थितीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडे 40च्या आसपास माजी नगरसेवक आलेले आहेत. शिवसेनेची स्थिती पाहता भाजपपेक्षा कमी जागा घ्यावी लागणार आहे आणि सोबतच ठाण्यातील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवरती थांबावं लागणार आहे. मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ असेल तर शिवसेना छोटा भाऊ असेल, तर ठाण्यामध्ये मात्र शिवसेना मोठा भाऊ असेल तर भाजप हा छोटा भाऊ असणार आहे. त्यामुळे मुंबईमध्ये 150चा नारा हा भाजपनं दिलेला आहे. त्यामुळं अर्थातच शिवसेनेला कमी जागा मिळतील, मात्र ठाण्यामध्ये शिवसेनेला जास्त जागा मिळतील तर भाजपला कमी जागा घ्याव्या लागणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं सध्या राजकीय घडामोडींना देखील वेग आलेला आहे. काही माजी नगरसेवक आहेत ते शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत, राष्ट्रवादी Congress मध्ये जात आहेत, भाजपमध्ये जात आहेत. तर दुसरीकडे जागा वाटपावरून सध्या वरचढ पाहायला मिळतीये. भाजप 150चा नारा भाजपनं दिलेला आहे, तर दुसरीकडे ठाण्यामध्ये मात्र शिवसेना सर्वाधिक जागा घेणार आहे. त्यामुळं भाजपपेक्षा कमी जागा घ्यावी ठाण्यामध्ये भाजपला घ्यावी लागणार आहे. तर ठाण्यातील स्थिती पाहता शिवसेनेला अधिक जागा तर भाजपला थोडं कमी जागांवरती थांबावं लागणार आहे. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, येणाऱ्या पालिका निवडणुकांसाठी सध्या जागा वाटपांसंदर्भात चर्चा सुरू झालेली आहे. याच्यामध्ये मुंबईमध्ये मोठा भाऊ भाजप असेल तर ठाण्यामध्ये शिवसेना मोठा भाऊ असेल. काय राजकीय वर्तुळामध्ये सध्या चर्चा आहे?
तेजस, स्थानिक स्वराज्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच त्यांचा बिगुल वाजले असंच म्हणावं लागेल, कारण भाजप हा मुंबईत जे आहे ते मोठा भाऊ, तर शिवसेना शिंदे गट जो आहे तो लहान भाऊ, तर ठाण्यात जो आहे तो शिवसेना मोठा भाऊ आणि भाजप लहान भाऊ. कारण सध्याचं संख्याबळ पाहता भाजपकडे 150 नगरसेवक आहेत आणि जे आहेत ते शिंदेकडे 40 नगरसेवक आहेत. त्यामुळे ठाण्यात जे आहे ते शिवसेनेला मोठा भाऊ आणि भाजप हा छोटा भाऊ असणार आहे. तर मुंबईत आहे ते भाजप हा मोठा भाऊ असणार आहे आणि शिंदे गट आहे तो छोटा भाऊ लहान भाऊ असणार आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य निवडणुका पाहता आता निवडणुकांचा बिगुल वाजला आहे आणि त्यावरूनच आहे ते जे ते ह्या सगळ्या ज्या त्या सूत्रांची माहिती मिळते आणि त्यानुसारच आहे ते त्यांना जे नगरसेवक आहे ते पाहता त्यांना ज्या जागा दिल्या जाणार आहेत असं माहिती मिळते.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.